आज आम्ही परिवर्तन पॅनेल अंकलखोपचे जे परिवर्तन पॅनेल सोसायटीसाठी आणि दादासाहेब पाटील पतसंस्थेसाठी आणि ग्रामपंचायतसाठी आम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप यांनी एकत्र येऊन या अंकलखोप गावच्या विकासासाठी आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जे आम्ही सगळी एकत्र येऊन सत्ता ग्रामपंचायतमध्ये सरपंच आमच्या पार्टीचे, इतर सहा सदस्य आमच्या पार्टीचे, तसेच चव्वेचाळीस वर्षे ज्या दादासाहेब पाटील पतसंस्थेवर विरोधी पार्टीची सत्ता होती तिथं ह्या परिवर्तन आघाडीची सत्ता, अशा या सगळ्या सत्तेमध्ये आम्ही सहभागी झालो असताना ह्या गेल्या चार पाच दिवसामध्ये एकोणीस सप्टेंबरपासून अंकलखोपमध्ये एक चर्चा चालू झाली की मीडियामधून चर्चा चालू झाली. तर गेल्या चार पाच म्हणजे एकोणीस सप्टेंबरपासून या गावात चर्चा चालू झाली की परिवर्तन आघाडीचे सरपंच ज्या परिवर्तन आघाडीमार्फत ह्या ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आल्या होत्या, त्या सरपंच आपली परिवर्तन आघाडी सोडून आणि ज्या मूळ ज्या भाजपच्या तिकिटावर भाजपच्या संलग्नमध्ये ज्या ह्याच्यावर निवडून आल्या होत्या त्याच हा पा पक्ष आणि तुमची आघाडी भाजप प्लस गावातली आघाडी असे सोडून काँग्रेसमध्ये नवीन का थोड्या दिवसातच प्रवेश करणार आहे. ह्यासाठी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांची जी पार्टीकडं किंवा आघाडीकडं विनंती आली की आपलं पार्टीचं किंवा आघाडीचंच धोरण काय याबाबत, यासाठी आम्ही आज या सोसायटीच्या हॉलमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना, स्वाभिमानी कार्यकर्त्यांना आणि पार्टीच्या प्रत्येक घटकाला आम्ही इथं बोलवून घेतलं होतं आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं आणि संचालक, सोसायटीचे संचालक असू देत, ग्रामपंचायतचे सदस्य असू देत, पतसंस्थेचे संचालक असू देत, या सगळ्यांचं आणि सर्वसामान्य कार्यकर्ता असू दे, या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आम्ही सगळ्यांनी जे ज्येष्ठ लोकांनी सगळ्यांचं ऐकून घेतलं आणि त्याबाबतचा निर्णय घेण्याचा अधिकार त्याबाबतचा निर्णय घेण्याचा अधिकार आम्ही पार्टी भाजप पार्टीचे अध्यक्ष बाळासाहेब सूर्यवंशी सर यांना आम्ही सगळ्यांनी मिळून विनंती केली की ह्या ज्यांनी ज्यां ज्यांनी आपल्या पार्टीशी आणि आघाडीशी ज्यांनी गद्दारी केलेली आहे त्यांना आपल्या पार्टीतून आणि आघाडीतून हकलपट्टी करण्यात यावं. जोपर्यंत प्रवेश व्हायचा त्याच्या अगोदर त्यांनी सोडून गेलो असं म्हणायला नको, आघाडी सोडून गेलो आम्ही किंवा पार्टी सोडून गेलो असं म्हणण्याच्या अगोदरच आपण आपल्या पार्टीतर्फे, भाजपतर्फे असू दे, आघाडीतर्फे असू दे, यांना त्यांची हकालपट्टी करावी. अशा पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी पक्षा पक्षाच्या अध्यक्षांना विनंती केली. त्यानुसार आम्ही इथं सगळी एकत्र आलो आणि प्रत्येकानं आपापलं म्हणणं मांडलेलं आहे. हे पुढील निर्णय जो आहे तो तुमचे पत्रकार बंधूंच्या समोर आणि सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांच्या समोर आमचे अध्यक्ष बाळासाहेब सूर्यवंशी सर जाहीर करतील.
मी बाळासाहेब भीमराव सूर्यवंशी सर, अध्यक्ष भाजपा अंकलखोप, आज मी अशा प्रकारचा निर्णय घेऊ इच्छितो की श्रीमती राजेश्वरी शशिकांत सावंत भोसले यांना भारतीय जनता पार्टीमधून हकलपट्टी करत आहे. या विषयाला अनुसरून बऱ्याच वेळा वारंवार का त्यांना सूचना देऊन सुद्धा त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल दिसला नाही, कोणत्याही प्रकारचं परिवर्तन का त्यांच्यामध्ये झालं नाही. बऱ्याच वेळा का त्यांना समज दिलेली आहे आणि अशा या सरपंचांना खरोखरच आमच्या या पक्षामधून हकलपट्टी करण्यात यावी, कारण आमचे नेतृत्व करणारे चंदूसाहेब यांनी जे आपलं मत मांडलं त्या मताला मी अनुमोदन देतो आणि त्यांची हकलपट्टीची ही त्वरित व्यवस्था व्हावी अशा प्रकारे मी या ठिकाणी आवर्जून सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून या गावामध्ये गेले चार पाच दिवस असलेल्या चर्चेचा इत्यंभूत माहिती आमचे नेते चंद्रकांत पाटील साहेबांना आपल्या माध्यमाला दिलेलीच आहे. या गावामध्ये स्वर्गीय दाजी गुरुजी असतील, दिनकर बापू असतील, धुळाप्पांना नवले असतील, दत्ताजीराव सूर्यवंशी तात्या असतील, दत्तूबाबाचे चौगले असतील, शिवाप तात्या चौगले असतील, नायकवडी तात्या असतील, अशा थोर स्वातंत्र्य सैनिकांनी एक आदर्श घालून दिलेली परंपरा या गावाला आहे. ह्या परंपरेनुसार नेहमीच गावाला विकासाकडे नेण्याचा दृष्टिकोन या गावातील सर्व म्हणजे बाजीराव आप्पा शिरगावकर दादांच्या पर्यंत अगदी आत्तापर्यंत काम करणाऱ्या सगळ्या नेते मंडळींनी केली. आणि हे करत असताना आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे पृथ्वीराज देशमुख, संग्रामभाऊ देशमुख, अरुणांना लाड, शरदभाऊ लाड यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही परिवर्तन पॅनल उभा केलं आणि त्या परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून आम्ही ह्या गावच्या ज्या आत्ता लोकनियुक्त सरपंच आहेत त्या सरपंचांना आम्ही तळातल्या गोरगरीब कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांनी राबून त्यांना निवडून आणलं. त्या निवडून आल्यानंतर पार्टीशी कधीही एकरूप राहिलं नाही, पार्टीच्या कार्यकर्त्यांचं कधी काम केलं गेलं नाही, नेहमीच पार्टीनं दिलेले प्रोग्राम कधी त्यांनी राबवले नाहीत, पार्टीबरोबर कधीही विचाराशी राहिल्या नाही. अशा परिस्थितीचा विचार केला आणि त्यांनी सगळा ब्लेम पार्टीच्या नेतृत्वावर देण्याचा प्रयत्न केला. आणि हे ज्यावेळेला कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेला कार्यकर्त्यांनी बैठक घेण्याचं सूचित केलं. आमचे अध्यक्ष भाजपाचे बाळासाहेब सूर्यवंशी, परिवर्तन पॅनेलचे आमचे नेते चंद्रकांत पाटील साहेबांनी तातडीने कार्यकर्त्यांची बैठक लावली आणि या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचं मत आजमावून घेतलं आणि कार्यकर्त्यांची भावना लक्षात घेता पार्टीने निर्णय घेतला की त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी. आमचं आपल्या माध्यमातून मी त्यांना काँग्रेस पार्टीच्या शिरस्थ नेतृत्वाला माझी विनंती आहे की तुम्ही नक्की तुमची पार्टी वाढवायसाठी प्रयत्न करावा. प्रयत्न प्रत्येक पार्टीचा नेता करत असतो, आपणही तोच करताय, तो करावा, आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. परंतु आपल्या माध्यमातून आमची त्या शिरस्थ नेतृत्वाला विनंती आहे की त्यांनी भाजपाच्या निवडून आलेल्या सरपंचाला प्रवेश न देता त्यांनी एक सामान्य ह्या गावच्या नागरिक म्हणून त्यांना प्रवेश द्यावा आणि त्यांना तुमची पार्टी मोठी आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांचा संच मोठा आहे, त्यांना परत तुम्ही तुमच्या पार्टीतून तिकीट द्यावं आणि त्यांना निवडून आणावं. आम्ही आमचे तुटपुंजे कार्यकर्ते आहेत, गोरगरीब कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यावेळेला काय करायचं ते निर्णय घेऊन आम्ही गोरगरीब सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या घरात तिकीट देऊ आणि त्यांच्या विरोधात आम्ही इलेक्शन लढू. माझी विनंती आहे की काँग्रेसच्या शिरस्थ नेतृत्वाला की त्यांनी हा निर्णय राजीनामा देऊन त्यांचा प्रवेश घ्यावा, कारण त्या गावामध्ये अशी परंपरा कधी नव्हती. कारण ह्या गावामध्ये ज्या ज्या वेळेला इलेक्शन होतात त्यावेळेला इलेक्शनमध्ये अंकलखोपचा परंपरा इतिहास जिल्हाभर राज्यभर सांगितला जातो, तोच इतिहास इथून पुढे असाच सांगितला जावा. ह्या पद्धतीनं नेतृत्वानं काँग्रेसच्या अशा पद्धतीचा निर्णय घ्यावा एवढीच आपल्या माध्यमातून विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी आमच्या पार्टीच्या मताचा, आमच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांचा वापर घेऊन त्या निवडून आल्यात त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी राजीनामा द्यावा आणि परत प्रत्येक ठिकाणी निवडणूक लढवावी आणि त्यांनी निवडून यावं. मला खात्री आहे की त्यांच्याकडे त्यांचे वडील स्वर्गीय दादासाहेब पाटील यांच्या गावावर खूप चांगले काम केल्याचा त्यांचा इतिहास आहे, त्यांची वारसा आहे, त्यांचा परंपरा आहे. पण तो वारसा परंपरा कामातनं मिळवायचा असतो, वारसा हक्कानं तो मिळत नसतो. तो त्यांची पण दादासाहेबांची परस्पर परंपरा त्यांनी वारसा हक्कातून मिळवावी एवढीच आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.